तर अजून ह्या काही चपल्या घातल्या, त्या चपल्या घालून कुणीकडे चालली तर विचारलं तर नीट सांगतात का बोलतात. आणि आई आई बाबा तर म्हणते ती ला मया लाव. ह्या माणसाला माया लावायचं मापचं आहे का ही माणूस? आ काय कशी माया कशी लावायची ह्या माणसाला? हा होय, पिशवी तर तुम्हाला दिसतीच गाडीला. कुठं चाललाय आता?
मटण आणायला. तुला काय घेणं देणं?
मटणानं लागल काय तर काम, मटण खाऊन खाऊन म्हणून म्हणलं मटणानं लागल काय तर काम.
आज आज आहे उद्या नाही. हा
गाडी राहून द्या इथंच, जाऊ तुम्हाला कुठं जाय तिकडं.
गाडी माझी आहे, काय तुझ्या बानं दिली नाही. काय लोकांचं सासरा हावसून देते तर जावायला गाडी. तुझ्या बान तुझ्या बान काय दिलं नाही, फुकाट केली बघ.
त्याला त्या मापचं लागते तर जावाय, त्या त्या मापचं नव, त्या मापचं जावाय लागते तर काय, त्या मापचं जावाय लागते तर त्याला लय चांगलं राहावं लागतं, त्याला लय चांगलं राहावं लागतं.
हा त्या मापचं सासू सासरं लागते तर. हा
लोकांचं देणं पाणी काढून शिना दे द्यायला पण काय नाही, पण त्याला लय चांगलं राहावं लागतं.
पकणी आहे त्या द्यायला का वाहाय त्या.
हा नाही का तुम तुम्हाला काय पकण्या दिली म्हणजे बास की.
हा लागले तोंड घेऊन बोलायला.
आ
लय आई बापाची कडे वळती तर जागी राहायचं तिथं.
दुसऱ्याचा अपमान करण्याशिवाय तुम्हाला काय येतंय?
का अपमान करायची आणि बोलायची गरज आहे?
दुसऱ्याला टोचून बोलण्याशिवाय तुम्हाला काय येतंय?
औ आ त्यांची काय गरज आहे? मी रान कोणा कुणाला बी देईन, काय बी करीन, मला येऊन विचारायचं.
ती रान बघून तुम्हाला दिली मला.
रान बघून तेव्हा माझ्या नावावर बी नव्हतं कुणाचं रान, लोकांचं बघितलं होतं का?
हा पुन्हा नाव तेव्हा मामा होता ना, आधार होता का नव्हता कोणाचा?
हा मग मामा या नावावर रान आहे, मग मामाला मागा की. आ
मामाने तुमच्या नावावर केले ना आता तुमच्या, मग कोणी केलं?
कुणाच्या मामाला नाही केलं, मी विकत घेतलंय.
इकात कधी घेतलं?
हा विकत घेतलं रान, बापाची इस्टेट नाही,
कधी घेतलं इकात? वाटाय पाहिजे की बोलायला, बापाची इस्टेट आहे ती इकात घ्यायला.
बापाची नाही.
होय नाही कशी नसती.
नाही म्हणलं की नाही
होय होय नाही,
का तुझ्या बाजी इस्टेट आहे काय?
मी कुठं म्हणलं माझ्या बाच्या?
मग बापाची आहे बापाची आहे तीनदा लावलंय. बाप माझा होता का तुझा होता?
तुमचा
मग कशाला बाकी उचापाच्या करते?
तुमचा बाप असला तर माझा सासरा होता ना.
हा सासरा आणि बापात बदल आहे.
आ
बापावर जेवढा लेखाचा अधिकार आहे तेवढा सासऱ्यावर नसतो.
कोण म्हणलं?
कोण म्हणलं
आ कोण म्हणलं?
तुम्हाला फुकटचीच खायची सवय लागली काय? औ सासरा बी माझाच, रान बी माझच, बाप बी माझाच. हा अजून काय काय पाहिजे?
सुधरा सुधरा, वेळ गेली नाही अजून, सुधरा.
स्वतःच घ्या आणि सुधरा, आम्हाला नाही गरज सुधरायची.
काय पिशवीत काय आहे?
हा काय का असं ना
काय पिशवीत? बघू बघू की दाखवा काय ठेवले काय तर.
हात लावायचा नाही. दारू या बाटली ते रे का मी भरून आणाय चाललोय.
कुठं चाललंय आता? ऊन कसलं पडलंय, काय गरज आहे कुठं जायचं?
काय तर पडून तिकडे पडू दे, तुला घेणं देणं नाही, अजिबात नाही.
सरकार चला घरात.
घर कुणाचं तुझं आहे ना, जा घरात. मजा लावली काय ग बसतोय म्हणून. हा ए हो तिकडे.
गाडी चालू करायची नाही, कुठं जायचं नाही.
माझ्या गाडीला हात लावणार तू कोण? तीनदा सांगून तुला कळत नाही का?
तुम्ही कुठं चाललाय आता?
हा कुठं का जाय ना तुला काय करायचं?
मला ढकलून देऊ नका तसं.
हा कुठं का जाय ना काय करायचंय तुला?
ढकलून
कुठं का जाय ना काय करायचंय तुला? हो तिकडे.
दरवाजा उघडा तुम्ही, दरवाजा उघडा म्हणले, दरवाजा उघडा नाही तर काय खरं होणार नाही. दरवाजा उघडा दाद्या, दरवाजा उघड, दरवाजा उघड. गोड बोलून बघितलं, गाडी बंद करा. आय गाडी चालू करून निघून गेलं घरात कोंडून शेना. पोरासने बाहेर म्हणते ते कडी काढू नका. पप्पा नाही म्हणते ती गोड बोल. हाय का गोड बोलायच्या मापचं माणूस? कसं या माणसाला गोड बोलायचं सांगा तुम्ही? कुणीकडं चांगलं आणि वाईट काय सांगायचं काय ह्या माणसाला? आ ढकलते तर काय, काय करते तर काय, अवघड करून ठेवलं ह्या माणसानं माझ्या आयुष्याचं. कुणाचं का काय नेमकं करताय तीच काय कळना, काय काम लावतंय कुणास ठाव आहे. आई पप्पा म्हणते ती या माणसाला गोड बोलून शिना, चांगलं सांग, चांगलं बोल. गेला पप्पा कुणीकडे? इकडे गेलं का इकडे गेलं? गावाकडं तळ्यात नाही ना गेलं? बर, जी माणूस पाक हद्दी बाहेर गेलेला असतं ना त्याला गोड बोला किंवा कस कुठल्याही भाषेत त्याला सांगा, ते डोक्यात त्या माणसाच्या शिरतच नाही. काय करून काय नाही काय कळ नाही मला. पिशवीत का हाय काय नाही ती सुद्धा दाखवलं नाही, निघून गेले तर या मार्ग निघेल वाटलं पण मार्ग निघायचं काय दिसत नाही. नेमकं आता पुढं काय होतं हे सुद्धा माहित नाही मला. काय करून काय नाही कुणाला सांगू आता. त्यांना बोलवून घेतलं हे असं करते तर म्हणून शिना त्यांना पण नीट बोललं नाही तर त्यांची तर लायकी काढली, लायकी काढली त्यांची तर दारातनं हाला म्हणलं इथनं माझ्या दारात थांबायचं नाही, तुमची लेक आहे तर घेऊन जावं, थांबवू नका इथं ठेवू नका. कसं राहायचं सांगा तुम्ही.
पण हार मार मान म्हणजे मी करणार नाही, हार मानणार नाही, ह्यांना भिवून जाणार नाही. हे काय करतात ते काय नाही सगळं बघणार आहे. ह्यांची नाटकं का नाही, ह्यांनी किती पण करू द्या, ही खेळ करायला लागले तर जात्या तर काय येत्या तर काय, गाडी घेऊन आता गेल्या तर घरात कोंडून शिना, ह्यांचं सगळं सगळं बघणार आहे. काय मलाच त्रास होईल, खरं निघतंच बाहेर, एक ना एक दिवशी खरं निघतं बाहेर, लपून राहत नसतं. विचार नाही पाचार नाही काय नाही, नुसतं येड्यावणी करायला लागले तर नुसतं काय म्हणून त्यांना तर आता बोलवून घेऊ सांगा. आणि काय करायची ती ती बोलवून घेऊन तर काय करणार आहे ती बोलवून घेऊन शिना. सांगित सांगून गेली एवढं समजावून चांगलं तरी नाही, चांगलं सांगितलं काय वाईट सांगितलं काय त्या माणसाला कळत ना, तर काय सांगायचं. एकच डोळ्या पुढे त्या माणसाच्या तेवढं ती डोळ्या फुडणं तोंडाची काय सुट नाही. फक्त काय म्हणते ते की मी निघून जावं म्हणून शिनाई चालू केलं, पण मी अशी नाही निघून जाणार, जाते निघून शिना, जायचं आहे ना माझी लेकरं बाळ घेऊन जाणार, पण अशी नाही जाणार. जे काय माझ्या लेकरांचा हक्क अधिकार आहे ना ते घेऊन जाणार मी. मला काय कोणाची आशा नाही, नि द्यावं ही म्हणत नाही. ती तीनदा म्हणते तर माझ्या बाचा आहे तुझ्या बाचं नाही, आणि नाहीच माझ्या बाचं नाही मी म्हणत नाही, माझ्या बापाचं आहे, तुमच्याच बापाचं आहे, पण तुमच्या बापाचं जे आहे त्याच्यावर तुमचा एकट्याचा अधिकार नाही, माझ्या दोन लेकरांचा पण अधिकार आहे. ही मात्र ध्यानात ठेवायचं. काय जी तुम्ही मायाचा खेळ करताय ती करताय, मायासंग माझ्या लेकरांचा सुद्धा खेळ लावलाय ना, ही मी होऊ देणार नाही. तुम्हाला भिवून तर आणि रडत तर आता अजिबात बसणार नाही. जे काय मला करायचं आहे ना ती मी करणार आणि ती तुम्हाला करून पण दाखवणार, एवढं मात्र ध्यानात ठेवायचं. राणी कायचं भ्या घालताय, राणी तू कागद घेऊन जातो, हे करतो ती करतो, मटण आणून खातो. नाही जर तुमचं मटण बाहेर काढ ना, माझं नाव दुसरं ठेवा.